नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण varg kadhnyachi soppi paddhat पाहणार आहोत. उदाहरण पाहूया, 47चा वर्ग. मित्रांनो, आपल्याला वर्ग काढता येण्यासाठी 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक आहे. सुरुवातीला आपण 4चा वर्ग लिहिणार आहोत. 4चा वर्ग किती? 4चा वर्ग असतो 16. यानंतर आपण 7चा वर्ग लिहायचा आहे. 7चा वर्ग 49. आपल्याला संख्या मिळाली 1649. आता मित्रांनो, कंसातील संख्यांचा आपण गुणाकार करायचा आहे. तो अशा पद्धतीने करायचा, 4 गुणिले 7 गुणिले 2. वर्गसुद्धा गुणाकारामध्ये घ्यायचा आहे आणि 1649चे एकक स्थानी 0 लिहायचा आहे आणि येणारा गुणाकार आपण तिथे लिहायचा आहे. 4 7 28, 28 दुने 56. आता या संख्यांची आपण बेरीज करूयात. 9 9, 4 6 10, 0 लिहिला, हातचा आले 1, 6 1 7, 7 5 12, 12 2, हातचा आले 1, 1 आणि 1 2. आपलं उत्तर आलेलं आहे 2209. म्हणजेच 47चा वर्ग बरोबर 2209. दुसरे एक उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे 68चा वर्ग. सुरुवातीला आपण 6चा वर्ग लिहायचा आहे. 6चा वर्ग असतो 36. यानंतर 8चा वर्ग 64. आपल्याला संख्या मिळाली 3664. यानंतर कंसातील संख्यांचा गुणाकार करायचा. 6 गुणिले 8 गुणिले 2. वर्गसुद्धा गुणाकारामध्ये घेतला. 6 8 48, 48 दुनी 96. 96 ही संख्या आपण 3664चे एकक स्थानी 0 लिहून लिहायची आहे. आता या संख्यांची बेरीज करूया. 4 6 6 12, 2 हातचा आले 1, 6 1 7, 9 7 16, हातचा आले 1, 3 1 4. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 4624. 68चा वर्ग बरोबर 4624. यानंतर एक दुसरे एक वेगळं उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 61चा वर्ग. आता मित्रांनो, इथे एकक स्थानी 1 आहे, लक्ष द्या. सुरुवातीला आपण 6चा वर्ग लिहिला, 6चा वर्ग 36 आणि 1चा वर्ग किती? 1. पण आपल्याला 2 अंकीमध्ये लिहायचं आहे म्हणून आपण 0 1 असं लिहिलं. यानंतर आपण एकक स्थानी 0 लिहूया आणि यानंतर कंसातील संख्यांचा गुणाकार करूया. 6 गुणिले 1 गुणिले 2.
6 एके 6, 6 दुने 12, 12 ही संख्या लिहिली. यानंतर आपण ही संख्यांची बेरीज करायची आहे. एकाशी 1, 2, 6 1 7 आणि 3 3, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 61चा वर्ग बरोबर 61चा वर्ग बरोबर 3721. पुढील उदाहरण पाहूया. शेवटचं उदाहरण आहे 93चा वर्ग. वरील उदाहरणाप्रमाणेच हे उदाहरण आहे. सुरुवातीला आपण 9चा वर्ग लिहूया. 9चा वर्ग आहे 9 9 81 आणि यानंतर 3चा वर्ग 9. आपल्याला दोन अंकीमध्ये लिहायचं आहे म्हणून आपण 0 9 लिहिलं आणि यानंतर एकक स्थानी 0 लिहूया आणि कंसातील संख्यांचा गुणाकार करूया. 9 गुणिले 3 गुणिले 2, 9 त्रिक 27, 27 दुने 54, 54 ही संख्या लिहूया आणि या संख्यांची आपण बेरीज करूया. 9 9, 4 4, 1 5 6 आणि 8 8, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 93चा वर्ग बरोबर 8649. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला छोटीशी पद्धत आवडली असेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.